आणि येणाऱ्या तीन तारखेला म्हणजे तीन फेब्रुवारीला म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यात परत एकदा वातावरण खराब होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मग ते नेमकं कुठं होणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात ते वातावरण पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये ह्या तीन विभागामध्ये वा राज्यात वातावरण खराब होणार आहे. आणि तीन विभागामध्ये सगळीकडे पाऊस पडणार नाही, पण तुरळक भागात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि मराठवाड्यात देखील काही भागात देखील तुरळक भागात येणार आहे, सर्वदूर मराठवाड्यात काही येणार नाही. त्याच्यामुळे अंदाज ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात फक्त ढगाळ राहील म्हणून हे देखील पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर निपाणी, कर्नाटक, तामिळनाडू त्या तंबाखू शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं तंबाखू काढणं चालू ठेवा, कारण की तुमच्याकडे काही हे पाऊस येणार नाही, हे फक्त पाऊस विदर्भातच येणार आहे. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे नेमका पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या काही भागामध्ये येऊ शकतो तर तुम्हाला सांगतो, सुरुवातीला आपण बुलढाणा जिल्हा घेऊ. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेकर मेकर तालुका मेकर तालुका, त्याच्यानंतर नांदुरा, जळगाव, खामगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर इकडं अकोट, अकोला ह्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी तीन चार पाचच्या दरम्यान काही भागातच पाऊस येणार नाही, सगळीकडे पडणार नाही. म्हणून हा अंदाज बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. रिसोडकडं देखील जाईल, वाशिमकडे देखील जाईल, शिरपूर जैनकडे देखील असणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस अमरावतीकडं, अकोल्याकडं तुरळक भागात पडणार आहे. त्याच्यानंतर वर्ध्याकडं तुरळक भागात राहील, वर्ध्याकडं तुरळक भागात राहील, नागपूरकडं तुरळक भागात राहील, चंद्रपूरकडं निसता थेंब येतील, चंद्रपूरकडं यवतमाळ भागामध्ये तुरळक भागामध्ये जिल्ह्यामध्ये कुठंतरी थेंब येतील. म्हणून हे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हिंगोली हिंगोली जिल्ह्यात काही सगळीकडे पडणार नाही, काही भागातच तुरळक अंशातच थेंब पडतील, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे काही चिंता हिंगोली जिल्ह्यातल्यानी करायची लक्ष काही चिंता करायची गरज नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, तिकडे काही पाऊस येणार नाही, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. परभणी जिल्ह्यात देखील एवढा काही पावसाचा काही फरक पडणार नाही. फक्त परभणी जिल्ह्याचा जे इकडला भाग आहे म्हणजे जिंतूर तालुका, सेलू तालुका, सेलू तालुका ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील, सगळीकडे पडणार नाही. त्याच्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, कन्नड, जाफराबाद, सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडल्या भागात मात्र थेंब येणार आहेत. तिकडल्या शेतकऱ्यांनी म्हणजे तिकडल्या जालना जिल्ह्यातल्या त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री फुलंब्री त्या पट्ट्यात, कन्नड त्या तसं त्या पट्ट्यामध्ये, वैजापूर, गंगापूर त्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र जळगाव जिल्हा, एरंडोल, पारोळा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणून जळगाव, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, ह्या मालेगाव तालुका ह्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.